विजयस्तंभाकडे असं नोंद केलेली आहे. मी स्वतः तलाठी आहे, महसूल अधिकारी आहे, महसूल विभागामध्ये 30 वर्ष काम केलेले आहे, 3 नोकऱ्या सोडलेल्या आहे. मी नोकरीला भेट नाही ना मी कोणाला भेट नाही. मी 23 कलेक्टरवर कारवाई केलेली आहे, 82 अधिकाऱ्यावर कारवाई केलेली आहे, 12 कंपन्याच्या बँड वाजवल्या आहे, FR दाखल केलेले आहे. जे आमदार, खासदार, मंत्री महाराष्ट्रातले, चंद्रपूर जिल्ह्यातले करू शकले नाही ते मी एकट्यानं करून दाखवलेले आहे. म्हणून मी अधिकार वाणीने बोलत आहे. म्हणजे तिथे विजयस्तंभाकडे अशी नोंद आहे सातबाऱ्यावर. त्यांच्या बापानं पाहिलं का कधी विजयस्तंभाकडे आहे म्हणून? म्हणजे स्तंभाकडे याचा अर्थ काय होतो, बोर्ड दाखवत आहे. आणि हे तिथला जो अभंग आहे, दादासाहेब जे काय काम करत आहे, सातबारा कोणाला दाखवायला तयार नाही. मी 3 वेळा सातबारा मागितला 3 वर्षापासून, मला द्यायला तयार नाही. जेव्हा मी नेटवरून काढलं आणि मी त्यांच्या गुन्हासुद्धा वर कोर्टामध्ये दाखल केलेले आहे. नंतर तिथून माझा मोर्चा जेव्हा दीक्षाभूमी नागपूरकडे वळलं, 9 महिन्यापासून सप्टेंबर 2023 पासून तिथं अवैध उत्खनन चालू होतं. 9 महिन्यापासून जवळपास 3 एकरामध्ये उत्खनन चालू असताना एकाही लक्षात, इथल्या मंडळीच्या लक्षात नाही. माझा मित्र जो आता पत्रकारांचा त्यांचा सत्कार झाला मिलिंद धनवी, ते आणि मी जेव्हा अंबाझरीच्या तलावाची तिथून व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर दुसरा व्हिडिओ मग आम्ही दीक्षाभूमीवरून व्हायरल केला 13 तारखेला, 13/6ला, की नागपूरची मंडळी झोपली आहे का म्हणून. एवढ्या मोठा अवैध उत्खनन चालू असताना आज ती नागपूरची मंडळी जेव्हा त्यांच्यावर ॲक्शन घेत नाही आहे, त्या नागपूरच्या सर्वे नंबर महानगरपालिकामधील 54 गावामधील लेंड्रा गाव आहे, त्या लेंड्रा गावामधील 221 222मध्ये खसरा नंबर आहे. आणि ही जागा मिळवण्यासाठी 1960मध्ये तत्कालीन सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर आमदार असताना विधान परिषदमध्ये हा प्रश्न उपस्थित केला. विधान परिषदमध्ये उपस्थित केल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी जे मामला क्रमांक आहे IND 616261/66243 नुसार यशवंतराव चव्हाणांनी ती जागा दीक्षाभूमीसाठी मंजूर केली. दीक्षाभूमी नागपूर bhartiy boudha mahasabha असे या नावाने मंजूर केलेली आहे. आणि ती जागा नावाने करण्यासाठी इथल्या कमिशनरला पत्र दिले आहे. कमिशनरचं काम होतं की त्या शासनाच्या परिपत्रकानुसार नावाने करणे. हा झोपले होते का इथले तहसीलदार, SDO, collector, commissioner? मी माझ्या रायटिंगमध्ये यांच्यावर आरोप केलेला आहे कोर्टामध्ये, तरी अजूनपर्यंत मला उत्तर दिलं नाही. का नाही? तुम्ही शासनाचे गव्हर्नमेंट सर्वंट आहे, नोकर आहे, पगारी नोकर आहे. तुमचं काम होतं की शासनाने दिलेल्या पत्राचे उल्लंघन करणे. आता जेव्हा मी माहिती मागितलं माहितीच्या अधिकारात शासनाला, तर त्यांनी मंत्रालयात आग लागल्यामुळे, जळल्यामुळे उपलब्ध नाही म्हणून लिहून दिलं. पण एक पत्र कमिशनरकडे आहे, कमिशनर करू शकत होता. 68 वर्षापासून दीक्षाभूमी नागपूर bhartiy boudha mahasabha या नावाने का केलं नाही, या प्रश्नाचे उत्तर मला तिथला तहसीलदार, SDO, collector, commissioner, शासन अजूनपर्यंत दिलेलं नाही. आणि आता काल मला परवाला पत्र दिलं की तुम्हाला दीक्षाभूमी नावानं पाहिजे असेल तर तुम्ही शासनाच्या आदेशानं, मग आता 300 करोड रुपये मागच्या वर्षी दिलं आहे, हे का झोपा काढून दिलेले आहे का त्यांना? जेव्हा दीक्षाभूमीचं नावच नाही आहे आजही, कोणत्या आधारे दिलं आहे? हाच प्रकार चंद्रपूरमध्ये आहे. चंद्रपूरची सुद्धा दीक्षाभूमी नावाने नाही आहे. तिथला घोटेकर परिवार जो आहे, अरुण घोटेकर अध्यक्ष आहे, त्याची पत्नी सचिव आहे, त्याचा मुलगा सहसचिव आहे, त्याच्या पार्टनर म्हणजे याच्या बापाची वतनदारी आहे का? बाबासाहेबांनी यांच्यासाठी करून ठेवलं आहे का ही प्रॉपर्टी? इथे गवईच्या याच्यात करून आहे फुलझेले गवई, तिथे घोटेकर परिवार आहे. म्हणजे हा काय चालू आहे? कोणी बोलत नाही. आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, हे भीमराव फुसे साहेब आहे इथे, आमचे मेश्राम साहेब आहे, एवढे पत्रकार परिषद घेऊन टिळक भवनामध्ये आम्ही हा प्रश्न उपस्थित केला. एकाही प्रश्नाचं उत्तर तेव्हाही दिलं नाही, आजही दिलं नाही. त्यानंतर जेव्हा मी यांच्यावर FIR दाखल करण्यासाठी वरोऱ्याच्या कोर्टामध्ये दाखल केलं पिटिशन, यांच्या बाय नेम दाखल केल्यानंतर तिथल्या जजनं मला प्रश्न विचारलं, अहो म्हणे हे नागपूरचे प्रकरण आहे म्हणे, तुम्ही वरोऱ्यामध्ये दाखल केलं आहे म्हणे, हे कसं काय कायद्यात बसते? तेव्हा त्याला सांगितलं की यापूर्वी रामदेव बाबा लखनौमध्ये अपशब्द बोलल्यामुळे महाराष्ट्रातला पहिला गुन्हा मी दाखल केला म्हणलं, त्याच्या वरोऱ्यामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा तुमच्याकडे पहा म्हटलं. जर लखनौला तो बोलतो तर मी वरोऱ्यामध्ये गुन्हा दाखल करतो, ते महाराष्ट्र नागपूर तर इथं आमचं महाराष्ट्र आहे, equal to before law article 14 आहे, कायद्यापुढे सगळे समान आहे. भारतीय संविधानाच्या आर्टिकल 14 आणि 51 या दोन वापर करून मी जर एक गव्हर्नमेंट सर्वंट एवढं काम करून दाखवत असेल, एक वर्षापूर्वी कलेक्टरला, विद्यमान कलेक्टर अजय आहे, विनय गौडा साहेब आता इथे आमच्या चंद्रपूरचे कार्यकर्ते आहेत, अटक करून नेलं मी त्यांना दिल्लीला. आज त्या बरोबरी माझ्यासोबत फेस टू फेस बोलू शकत नाही. हे का होते? कारण आपण संविधान वाचतो, अंमलबजावणी करत नाही. फक्त वाचतो, त्याची अंमलबजावणी न करता केल्यामुळे हा प्रकार होत आहे. हे जे इथे दीक्षाभूमीवर ट्रस्ट आहे, गवई आणि फुलझेले एनी अदर 15-16 लोकांची, यांना बांधकामासाठी ही समिती स्थापन केली होती 61मध्ये. जेव्हा भैयासाहेब आंबेडकर यांनी ही जागा मिळवून दिल्यानंतर जेव्हा ते इथल्या ट्रस्टीचे पदाधिकारी बनायला पाहिजे, ते इथल्या नागपूरच्या मंडळीने त्यांना आरोप केला की तुम्ही नागपूरचे पदाधिकारी नाही, तुम्ही कामठीचे सुद्धा पदाधिकारी नाही, त्यामुळे तुम्ही इथले अध्यक्ष, सचिव, सेक्रेटरी बनू शकत नाही म्हणून. ते समजदार होते, समाजात तेढ निर्माण केलं नाही म्हणून त्यांनी इथे विरोध केला नाही. नाही तर तेव्हाच 61मध्ये ही जमीन bhartiy boudha mahasabha दीक्षाभूमीच्या नावाने झाली असती.